श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. गुरुवारी करा हे उपाय. जी आई गुरुवारचे हे उपाय करते, ही कामं करते, तिच्या मुलांची प्रगती ही कुणीही अडवू शकत नाही. तिच्या मुलांची प्रगती ही झपाट्याने व्हायला सुरुवात होते आणि हे त्रिवार सत्य आहे. याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर एक आपण हे घेऊ शकता की एखाद्या गुरुवारी तुम्ही हे उपाय करून पहा, आठ दिवसांमध्ये तुमच्या मुलांच्या मध्ये कोणकोणते बदल होत आहेत याची स्वतः तुम्ही खात्री करू शकता की आपल्याला जे आपण गुरुवारी उपाय केलेले आहेत, प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे आणि जी कोणी आई हे उपाय करेल तिच्या मुलांची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. आता कृपया कुणीही असं म्हणजे मी बरेच उपाय सांगणार आहे, त्यामुळे बऱ्याच जणींचा असा प्रश्न येतो की मी एक विधवा आहे, मग मी हे केलं तर चालेल का? तर हो, आई ही आई असते. आई विना स्वामी तिन्ही जगाचा सुद्धा भिकारी असतो. जसं की आपल्याला माहीत आहे, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आईसारखं दैवत कुठंही नाही. त्यामुळे आईने, आई कोणतीही असो कशीही असो, फक्त आईने हे उपाय करायचे आहेत की ज्यामुळे त्यांच्या मुलांची प्रगती व्हायला अतिशय म्हणजे अतिशय मदत व्हायला सुरुवात होते. मग तुमचा मुलगा शिक्षण घेत असो किंवा व्यवसायात असो, व्यवसायामध्ये त्याचं जास्त नुकसान होत असेल, त्याचा संसार व्यवस्थित चालत नसेल, तर अशा वेळी प्रत्येक आईने हा उपाय करणं गरजेचं आहे. मुलं अगदी लहानांपासून जरी तुमची वयस्कर झाली असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता आपल्या मुलांचं चांगलं होण्यासाठी. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचसोबत व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर नक्कीच आपले चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन उपाय पाहण्यासाठी, व्हिडिओ पाहण्यासाठी आपले जे चॅनेल आहे त्याचे बेल आयकॉन देखील प्रेस करा की ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ ज्या ज्यावेळी अपलोड होतील त्या त्यावेळी तुम्ही त्यांचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणताही व्हिडिओ कधीही मिस करणार नाही. तर आईंच्यासाठी पहिला उपाय गुरुवारचा तो म्हणजे ज्यावेळी पहिल्यांदा आंघोळ होते आपली, त्यावेळी थोडंसं कच्चं दूध आणि थोडीशी हळद हे एकत्रित करायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी देखील घालायचं आहे आणि या पाण्याने आपला जो मेन दरवाजाचा उंबरठा आहे, मेन चौकट जी आहे घराची, त्याचा मुख्य उंबरठा, मुख्य दरवाजा जो आहे त्याचा उंबरठा जो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. हा पुसून घेतल्यानंतर म्हणजे त्या पाण्याने पुसून घ्यायचा आहे आपल्याला. मग तुम्ही दरवाजा देखील या पाण्याने पुसून घेऊ शकता.
हे झाल्यानंतर आपल्याला हळद, गोमूत्र आणि थोडेसे तांदूळ, तांदळाचं थोडंसं पीठ करून घेऊ शकता किंवा मिक्सरला देखील वाटू शकता. अगदी थोडीशी तांदळाच्या तांदळाचं पीठ लागणार आहे, त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालायची आणि नंतर गोमूत्र घालायचं. हे मिश्रण व्यवस्थित करायचं. याच्यामध्ये थोडासा भीमसेनी कापूर सुद्धा असा चुरडून घालायचा आहे आणि त्यानं आपल्या दरवाजा, जो मुख्य दरवाजा आहे त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं आहे आपल्या अनामिकेच्या बोटाने. हे देखील आपल्याला गुरुवारीच करायचं आहे आणि मनातल्या मनात प्रार्थना देखील करायची आहे की आपल्या मुलांचं अतिशय जोरदार प्रगती व्हायला सुरुवात व्हावी, त्यांना यश चांगलं भेटायला सुरुवात व्हावी अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी प्रत्येक आईने थोडीशी हरभरा डाळ आणि थोडासा गूळ कोणत्याही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये किंवा श्रीहरी म्हणजे श्रीकृष्णांच्या मंदिरामध्ये हे दान करायचं आहे. असं जर करू शकत नसाल तर कोणत्याही गायीला या दोन वस्तू खाऊ घालायच्या आहेत. साहजिकच ज्यावेळी गायीला तुम्ही हरभऱ्याची डाळ खाऊ घालणार असाल त्यावेळी थोडीशी भिजवून घ्यायची आहे, म्हणजे रात्रभर तुम्ही भिजवून ठेवायची आहे. कमी कमी चार तास तरी ती भिजली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ओलसर डाळ ही करून घ्यायची आहे, ज्यामुळे गायीला चावताना कोणताही प्रॉब्लेम होणार नाही, ती व्यवस्थित खाऊ शकेल. आता हे झाल्यानंतर तुमच्या मुलांच्या जर लग्नामध्ये काही बाधा येत असतील, त्यांचं वैवाहिक जीवन व्यवस्थित चालत नसेल तर अशा वेळी प्रत्येक आईने म्हणजे ज्यांना ज्यांना तो प्रॉब्लेम आहे अशा आईंनी काय करायचं आहे, थोडीशी हरभरा डाळ, थोडासा गूळ आणि हळदयुक्त पाणी, एक चिमटभर हळद पाण्यामध्ये टाकायची आहे आणि त्याचा एक तांब्या किंवा एक ग्लास तुम्ही तुमच्या सोबत घेऊन ज्या ठिकाणी केळीचं झाड आहे अशा ठिकाणी जायचं आहे. केळीच्या झाडाच्या मुळाशी आपल्याला हे पाणी, हे जल आहे ते अर्पण करायचं आहे. एक प्रदक्षिणा मारायची आहे. आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे की माझ्या मुलाचं लग्न व्हावं याच्यासाठी मी हा उपाय करत आहे किंवा माझ्या मुलाचा संसार हा चांगला चालावा याच्यासाठी मी हा उपाय करत आहे. कृपा करा विष्णू भगवंता आणि त्यांचं वैवाहिक जीवन हे व्यवस्थित आणि सुरळीत चालू द्या अशी प्रार्थना आपल्याला विष्णू भगवानांच्याकडे करायची आहे. नंतर जी हरभरा डाळ तुम्ही नेलेली आहे आणि गूळ नेलेला आहे त्याचा नैवेद्य आपल्याला इथे दाखवायचा आहे केळाच्या झाडाला आणि नंतर तो नैवेद्य तिथेच ठेवायचा आहे. जाताना जरी तुम्ही हळदी कुंकू, अक्षदा, फुलं, धूप दीप नेला तरी देखील चालेल. जर तुम्ही हे सर्व नेऊ शकत नसाल तरी नाही नेलं तरी देखील चालेल, मात्र हा एक उपाय प्रत्येक आईनं करणं गरजेचं आहे. आपल्या मुलांच्या कुंडलीतील जर गुरुग्रह मजबूत व्हावा, त्यांचं डोकं शांत राहावं, त्यांना योग्य निर्णय घेण्यासाठी त्यांचं मन हे खंबीर राहावं असं जर वाटत असेल तर अशा वेळी प्रत्येक आईने आपल्या मुलांना गुरुवारी पिवळीच वस्त्र परिधान करण्यासाठी हे हे करायचं आहे, तयार करायचं आहे. आता बरीच मुलं जे आहेत ते शाळेमध्ये जातात, मग अशा वेळी ते गुरुवारी पिवळी वस्त्र घालू शकत नाहीत. अशा वेळी गुरुवारी आवर्जून मुलांच्या जवळ पिवळा किंवा केसरी कलरचा रुमाल हा द्यायचा आहे. हे ठेवलं त्यांच्याजवळ तरी देखील त्यांची खूप छान जोरदार प्रगती व्हायला सुरुवात ही होत असते. त्याचसोबत प्रत्येक गुरुवारी न विसरता आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद, गाईचं दूध एक चमचाभर आणि थोडंसं पाणी हे एकत्रित करून आपली जी तुळस आहे, जे तुळशी वृंदावन आहे, त्या तुळशीच्या मुळाशी देखील घालायचं आहे, अर्पण करायचं आहे हे जल. हे केल्यामुळे घरामध्ये सुख आणि समृद्धी यायला सुरुवात होते. त्या घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हायला ही सुरुवात ही होत असते. आता हे जे उपाय आहेत ते कमीत कमी तुम्हाला सात गुरुवार करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवून सात गुरुवार करायचे आहेत. डेली केलं तर अतिशय उत्तम सोन्याहून पिवळं तुमच्या मुलांचं आयुष्य झाल्याशिवाय राहणार नाही. मात्र जर कोणाला डेमो म्हणून करायचं असेल तर कमीत कमी सात गुरुवार तरी तुम्ही करा. सात गुरुवारांच्या मध्ये तुम्हाला खूप अप्रतिम असे अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच पद्धतीने जर तुमच्या मुलांच्या जवळ पैसा टिकत नसेल, पैसा राहत नसेल तर अशा वेळी एकवीस अक्षदा घ्यायचे आहेत. हा देखील उपाय गुरुवारीच करायचा आहे. एकवीस अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत, त्यांना हळदीने किंवा केसराने पिवळे करायचे आहेत. केसर जे आपण खातो दुधामध्ये टाकून, ते केसर थोडंसं दोन काड्या दुधामध्ये टाकायच्या आहेत. एक चमचाभर दूध घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये ते केसराच्या दोन काड्या टाकायच्या आणि नंतर हे तांदूळ त्याच्यात भिजवत ठेवायचे आहेत आणि नंतर चांगले सुकवायचे आहेत सावलीखाली. आणि नंतर या ज्या अक्षदा आहेत त्या पिवळ्या वस्त्रामध्ये बांधायच्या आहेत आणि आपल्या मुलांच्या जवळ जिथे व्यवसाय करत असतील, ज्या ठिकाणी तुमचा मुलगा रोजच्या रोज त्याचे कमाईचे पैसे ठेवत असेल किंवा तुमची तिजोरी असेल, अशा ठिकाणी तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. केसर जर नसेल तर तुम्ही हळद वापरू शकता. अख्ख्या तांदळांना थोडीशी हळद चिमूटभर लावायची आहे, पिवळी करायची आणि नंतर हे ज्या ह्या ज्या अक्षदा आहेत त्या पिवळ्या वस्त्रामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. हा देखील उपाय अतिशय उत्तम आहे. त्याचसोबत प्रत्येक गुरुवारी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ हा आपल्या घरी झालाच पाहिजे. मात्र हा जो पाठ आहे तो ज्यावेळी घरातल्या सगळ्या व्यक्ती एकत्रित असतील अशा वेळी मोठ्याने करायचा आहे की जेणेकरून आपण जो पाठ कराल तो त्यांच्या कानावरती पडेल, त्यांना ऐकू जाईल. अशा पद्धतीने मोठ्याने हा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आपल्याला फक्त एक वेळा करायचं आहे. असं केल्यामुळे देखील मुलांची जी काही रखडलेली कामं आहेत ती पूर्ण व्हायला सुरुवात होतील, त्यांना प्रत्येक ठिकाणी यश मिळायला सुरुवात होईल. तुमच्या मुलांच्या कुंडलीमध्ये जर पितृदोष असेल, पितरांचा त्रास असेल तर अशा वेळी सलग एक्केचाळीस दिवस आपल्याला पिंपळ वृक्षाला पाणी, गूळ, थोडेसे काळे तीळ आणि गाईचं कच्चं दूध हे एकत्रित करून जल अर्पण करायला लावायचं आहे. मग तुम्ही स्वतः करू शकता किंवा त्या मुलाकडून करून घेऊ शकता, मात्र कमीत कमी एक्केचाळीस दिवस हे करणं गरजेचं आहे. तुमच्या मुलाला जर व्यवसायामध्ये सतत अपयश भेटत असेल, संसार त्याचा सुरळीत चालत नसेल, त्याला जर शिक्षणामध्ये तो पाठीमागं पडत जात असेल, म्हणजे त्याच्याबरोबरची मुलं खूप पुढे जात आहेत मात्र ह्याचं डोकं जर चालत नसेल किंवा शिकवलेलंच लक्षात राहत नसेल, अभ्यास करण्याची इच्छाच होत नसेल, तर अशा वेळी कोणत्याही गुरुवारापासून केसराचा एक टिळा मुलाच्या कपाळाच्या मध्यभागी लावायला सुरुवात करायचा आहे. केसर नसेल तर तुम्ही हळद आणि गाईचं कच्चं दूध लावू शकता. गाईचं दूध देखील मिळणार नसेल तर हळद आणि थोडंसं गोमूत्र आणि गंगाजल एकत्रित करून टिळा तयार करायचा आहे, तिलक, आणि तो आपल्या मुला मुलगा असो किंवा मुलगी असो तिच्या माथ्याला लावायचा आहे मधोमध मध्यभागी, की ज्यामुळे एकाग्रता वाढण्यासाठी मदत होते, मुलांची स्मरणशक्ती वाढते. आपले विष्णू भगवान जे आहेत ते साक्षात गोपाळ बाळकृष्ण आहेत. बाळकृष्ण अतिशय चतुर होते, त्यांची लीला अपरंपार होती आणि त्यांच्या बुद्धीला कुणीही हरवू शकत नव्हतं. अशा तीव्र बुद्धी ही आपल्या मुलांची व्हायला सुरुवात ही होत असते. त्याच पद्धतीने आपल्या मुलांच्यासाठी अजून एक उपाय करायचा आहे आईने, की प्रत्येक गुरुवारी तुळशीची तीन पाने गोपाळ बाळकृष्णांना अर्पण करायचे आहेत आणि नंतर ही जी तीन पाने आहेत, म्हणजे ज्या दिवशी गुरुवार आहे त्या दिवशी सकाळी ही तीन पाने गोपाळ बाळकृष्णांना अर्पण करायचे आहेत नैवेद्याच्या स्वरूपामध्ये, आणि नंतर त्याच दिवशी संध्याकाळी म्हणजे गुरुवारी संध्याकाळी नंतर खीर बनवायची. मग ही खीर बासमती तांदळाचीच बनवायची आहे आणि त्याच्यामध्ये हे जे तुळशीची तीन पाने तुम्ही ठेवलेली ती घालायची आहेत आणि ती आपल्या मुलांना खाऊ घालायची आहे संपूर्ण खीर. यामुळे देखील मुलांची बुद्धी अतिशय झपाट्याने वाढायला सुरुवात ही होत असते, प्रगती झपाट्याने होते, त्यांची आयुष्यामध्ये एक स्थिरता लाभते, आयुष्यामध्ये मान सन्मान कीर्ती यश सर्व काही भेटायला सुरुवात ही होत असते. तर झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.